दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
जिल्ह्यात मनाला चटका लावणारी घटना घडली आहे. अल्पवयीन मुलीवर झालेल्या सामूहिक अत्याचाराच्या घटनेमुळे Nashik हादरलं आहे. नाशिकच्या ओझर टाउनशिपमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. तर बलात्कार केल्यानंतर चारही संशयित आरोपी फरार झाले आहेत. या प्रकरणी police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र या गुन्ह्याचा तपास सुरू असताना पीडित मुलीवर एकाच अल्पवयीन मुलाने अतिप्रसंग केल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे संबंधित मुलाला पोलिसांनी 24 तासाच्या आत ताब्यात घेऊन गुन्हा उघडकीस आणला आहे. आता त्याची चौकशी सुरू आहे. दरम्यान मुलगी घरात एकटी असल्याचा फायदा या इसमाने घेतला होता. मात्र या बलात्काराच्या या घटनेमुळे नाशिकमध्ये संताप व्यक्त करण्यात येत आहे. शहरातील गुन्हेगारी कधी संपणार असा सवाल सर्वसामान्य विचारत आहेत. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.